Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अक्कलकोट Vishwa twenty four news reporter Hanumant Ghode. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात नाना पटोले यांनी नुकतीच जे आक्षेपार्ह विधान केले यांच्या विरोधात भारतीय जनता युवा मोर्चा अक्कलकोट शहराच्या वतीने तक्रार दाखल करण्यात आला असून काही दिवसापूर्वी काँग्रेस शासित पंजाबमध्ये जे जाणीवपूर्वक पंतप्रधानाच्या सुरक्षिततेवर बाधा आणण्याचा प्रयत्न केला गेला, अशा पक्षावर व पक्षाच्या नेत्यावर कार्यवाही करावी, अन्यथा भारतीय जनता युवा मोर्चा त्यांच्या विरोधात आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही. नाना पटोले यांनी प्रचारादरम्यान विधान केले की मी मोदींना मारू शकतो, त्यांना शिवीगाळ करू शकतो. पंतप्रधानांना अशा प्रकारचे वक्तव्य करणे हे संविधानानुसार गुन्हा आहे. त्याविरोधी आम्ही अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करत आहे, असे शिवशंकर स्वामी म्हणाले. यावेळी बोलताना शिवशंकर स्वामी म्हणाले की मी नाना यांना सांगू इच्छितो की मोदी ही व्यक्ती नाही तर विचार आहे जे देशाच्या प्रत्येक युवकामध्ये रुजलेलं आहे. त्यांना कोणी हातही लावू शक शकत नाही. शिवशंकर स्वामी, सरचिटणीस, भारतीय जनता युवा मोर्चा अक्कलकोट शहर. त्याप्रसंगी भाजयुमो शहराध्यक्ष ऋषिकेश लोणारी, अल्पसंख्याक शहराध्यक्ष ननू कोरबू, भाजपा सरचिटणीस अंकुश चौगुले, शिवशंकर स्वामी, राहुल वाडे, देवीदास गवंडी, मनीष ढाळे, अभिषेक मोरे, ओम जिरगे, कादिर नाईकवाडी, आसिफ नाईकवाडी, संजय बडवे तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्याबद्दल काल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जे आक्षेपार्ह विधान केलं त्याबद्दल मी प्रथमतः अक्कलकोट भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने मी निषेध करतो. काल प्रचारादरम्यान असताना नाना पटोले यांनी म्हणलं की मोदीजींना आम्ही मारू शकतो, त्यांच्या विरोधात आम्ही शिवीगाळही करू शकतो, असे वक्तव्य करणे हे खूप निषेधार्थ आहे. भारतीय संविधानाच्या नुसार देशाच्या पंतप्रधानांवर अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे संविधानाच्या विरोधात आहे, हे आक्षेपार्ह आहे.
त्यामुळे मी नाना पटोलेंना एक आवाहन करतो, आपण म्हणलात ना की नरेंद्र मोदीजींना मारणार आहे, मोदी हा फक्त हे फक्त व्यक्ती नाही आहे, हे विचार आहे. हे भारताच्या प्रत्येक एक एक युवकामध्ये रुजलेला हा मोदी नावाचा विचार आहे. ह्या मोदींना कोणीही हातही लावू शकत नाही. मी आम्ही भारतीय जनता युवा मोर्चा अक्कलकोट शहरच्या वतीने आम्ही उत्तर पोलीस ठाण्यामध्ये नाना पटोले यांच्या विरोधात तक्रार नोंदवली नोंदवलेली आहे. इथे लवकरात लवकर त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी, अन्यथा भारतीय जनता युवा मोर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या लोकांविरोधात आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असे मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.